ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सर, चित्रपटाबाबतीत ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला आणि मग त्याच्यावर दोघांनी, निपुण तुला पण हा क्वेश्चन, कन्सेप्ट कशी सुचली आणि मग ती स्क्रीन प्ले वर कशी मांडली आणि का, म्हणजे काय मोटो होता माझा?
Right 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 right. Film सुचण्यामागे दोन घटना घडल्या होत्या. एक म्हणजे असं सोशल मीडियावरती क्वाड्रुप्लेटचा व्हिडिओ पाहिला होता आणि तो छान असा हॅपी व्हिडिओ होता, पण ते बघून असं वाटलं की हे खरंच पहिल्यांदा जेव्हा त्यांच्या आईवडिलांना कळलं असेल की आपल्याला 4 बाळं होणार आहेत, तर त्यांच्या आयुष्यात तेव्हा त्यांची मनस्थिती काय असेल आणि त्यांची ते प्रेग्नन्सीचा काळ कसा गेला असेल. तर त्यावरनं असं वाटलं की हा एक चित्रपटाचाच विषय असू शकतो. आणि मग त्याच्यानंतर वरुणने आणि मी त्याच्यावरती अजून काहीतरी फुलवायचं ठरवलं. दुसरी मला वाटते घटना अशी मी ऐकली होती की कुठल्या तरी ॲक्टरला एका रोलसाठी विचारलं होतं आणि तो तेव्हा पूर्ण असं माज करत की नाही नाही मी नाही हे करणार वगैरे असं करत तो सोडून दिलं होतं त्यांनी. आणि काही दिवसांनी त्याला असं कळलं की त्याच्या बायकोला मूल होणार आहे आणि सोनोग्राफीमध्ये दिसलं होतं की त्यांना तेळी होणार आहे. म्हटल्यावरती त्यांनी त्या प्रोड्युसरला, निर्मात्याला स्वतःहून फोन केला होता की हॅलो, मी आहे अवेलेबल, काय तुमचं काम असेल ते मला सांगा. सो म्हणजे याच्यातनं कुठल्या प्रकारचा तरी म्हणजे मजेशीर घटना, काही ह्युमर पण तयार होऊ शकतो. सो बाज चित्रपटाचा तो ठेवायचा असं तेव्हा ठरलं आमचं की म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारे असं खूप जास्त जड आणि सिरियस नाही करायचं. आणि मग वरुणनी, म्हणजे आमची संहिता तयार झाल्यानंतर वरुणनी दिग्दर्शक म्हणून टेक ओव्हर केलं आणि पुढचा प्रवास हा वरुण नीट सांगू शकेल.
लेखक दिग्दर्शक म्हणून असं कायमच वाटतं ना की आपण आत्ताच्याच समाजामध्ये घडणाऱ्या माणसांबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा काहीतरी वेगळं कसं सांगता येईल आपल्याला, त्याच त्या आपण म्हणूया की प्रश्नांमध्ये त्यांना न गुंतवता एखादा खूप चमत्कारिक प्रश्न जर का एखाद्या कपलच्या समोर आपण टाकला तर त्यांना त्याची रिॲक्शन काय असेल. सो आत्ता आपण ओव्हरऑल ट्रेंड असा पाहतोय की बाळाला जन्म देण्याकडे फार कल नसतो लोकांचा. कित्येक कपल्स असतात की जे पेट प्रेफर करतात. सो त्यामुळे अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये जिथे एक प्रकारे प्रजनन क्रिया याच्याकडेच थोडंसं दुर्लक्ष होतं, ठरवून होतं कित्येकदा, आणि मला कम्प्लिटली रिस्पेक्ट आहे अशा कपल्सबद्दल जे ठरवतात की आपण बाळ नाही होऊ द्यायचं. पण या सगळ्या सिच्युएशनमध्ये जर का तुम्ही चार बाळं होणार आहेत अशा कपलची गोष्ट सांगितलीत तर ती खूप जास्त लोकांना बघायला आवडेल असं वाटत होतं. आणि पुन्हा आत्ता आपल्याकडे ना असा एक ट्रेंड आहे की पटकन लोकं ठरवतात की ठीक आहे OTTवरती बघता येईल, पण आम्हाला पुन्हा अशी कथा सांगायची होती की जी लोकांना थिएटरमध्ये जाऊन बघायला कदाचित आवडेल की ही चार बाळांचं काय होणार आहे यांचं, हे आपण थिएटरमध्ये जाऊन बघूया. सो त्या पद्धतीने पण विचार करून आम्ही त्या प्रकारे फिल्म केलेली आहे. त्याचा कलर पॅलेटचा त्या पद्धतीने विचार केलेला आहे की जेणेकरून लोकांना थिएटरचा अनुभव खूप चांगल्या पद्धतीने येईल. सो असा सगळा विचार करून ही फिल्म केली.
ही जस्ट फॅन्टसी का ॲक्च्युअल काही असे फॅक्ट्स अँड फिगर्स तुमच्यापाशी होते या बाबतीत?
त्याच्यामध्ये ना फॅन्टसी म्हणून ही खरं तर सुरुवात होऊ शकते, कारण अर्थात आपल्याकडे भारतात नाही पण परदेशामध्ये खूप अशा केसेस आहेत की ज्यांना 4च्या पलीकडे पण 6-8 पर्यंत प्रेग्नन्स्या गेलेल्या आहेत, म्हणजे बाळ होण्याचा कल आहे तसा. भारतात तेवढं प्रमाणामध्ये घडलं नाही आहे, किंवा काही जे घडलेलं असेल ते असं कित्येकदा वाटतं की अरे हे खोटं आहे का काय. सो त्यामुळे फॅन्टसीनी सुरुवात होऊच शकते, कारण ही फॅन्टसीच वाटेल. पण आपल्याकडे समाज म्हणूनच आपण किंवा कुटुंब पद्धती म्हणूनच आपण प्रेग्नन्सी, बाळ, जन्म या सगळ्याकडेच खूप गांभीर्याने पाहतो, कधीही त्याची चेष्टा होत नाही. किंवा आत्ता वैदेही सांगत होती तशी तिला ते खोटं पोट लावलेलं असलं तरी प्रेग्नंट बाई आहे म्हटल्यावरती तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच सगळ्यांचा बदलून जातो. सगळ्यांमधली आई कुठेतरी येते बाहेर असं मला कायम वाटतं प्रेग्नंट बाई बघितल्यावरती, आणि त्या दृष्टीनेच आपण तिला मान देतो, रिस्पेक्ट देतो. सो ते डेफिनेटली आमच्या मनामध्ये होतं की भले फॅन्टसी असेल, मजा असेल, धमाल असेल, एक्साइटमेंट असेल, पण त्याच्या पलीकडे जाऊन कुठेतरी त्यांना त्याचं गांभीर्य समजणार आहे. मग त्या आईकडनं समजणार आहे, वडिलांकडनं समजणार आहे, इतर काही नातेवाईकांकडनं समजणार आहे, कधी कधी वेगळ्या पद्धतीने मित्राकडनं पण समजणार आहे. हे सगळं होतंय पण याची एक साईड आहे जी पण आम्ही फिल्ममध्ये दाखवलेली आहे.
कमिंग टू you Vaidehi, तुझ्या वेगवेगळ्या भूमिका प्रत्येकच चित्रपटामध्ये वेगवेगळं काहीतरी बघायला मिळतं आम्हाला. ही खूपच जरा वेगळं काहीतरी <laughs> चार, तर हे कसं काय, म्हणजे कशी काय तू एक्सेप्ट केली फिल्म? आणि कुठंतरी बॅक ऑफ the mind हे होतं कारण माझं एवढं ग्लॅमरस एक जी इमेज आहे त्याला कुठंतरी हे होऊ शकतं असं काही?
मला सगळ्यात आधी असं वाटतं की मी ज्या पद्धतीची कामं केली आहेत ती सगळी काही ग्लॅमरस नव्हती, किंबहुना जी नॉन ग्लॅमरस कामं आहेत तीच जास्ती मी केली आहेत आत्तापर्यंत.
नाही.
आणि हा विचार खरं तर नव्हता मनात, कारण Varun Narvekar सारख्या दिग्दर्शकाबरोबर काम करण्याची संधी मिळणार होती आणि ही इतकी कमाल टीम आणि इतकी कमाल कॉन्सेप्ट होती की नाही म्हणायचं काही कारणच नव्हतं. म्हणजे कोणीतरी मूर्खच असेल की अशी संधी सोडेल कुठल्याही कारणासाठी. त्यामुळे मला असं वाटतं की हा निर्णय खूप पटकन झाला माझ्यासाठी. आणि तुम्ही म्हणालात तसं की मी प्रयत्नपूर्वक वेगवेगळ्या पद्धतीचे सिनेमे करण्याचा माझा मानस असतो कायमच, आणि अशा ह्याच्यात जेव्हा इतकी भन्नाट कॉन्सेप्ट येते तेव्हा मला असं वाटतं कलाकार म्हणून तुम्हाला आनंद तर होतोच, पण ते किती चॅलेंजिंग जाणार आहे हेही जाणवतं आणि त्यांनी आणखीन जास्ती स्फूर्ती मिळते अशा एखादा रोल, असं एखादं पात्र निवडण्यासाठी. त्यामुळे मला असं वाटतं की ही प्रोसेस माझ्यासाठी खूपच सोपी होती. वरुणचा फोन आला आणि मी लगेचच हो म्हटलं. आणि सिनेमाच्या शूटच्या दरम्यान सुद्धा मला खूपच मजा आली आहे आणि ती सगळी मजा I think स्क्रीनवरती ट्रान्सलेट झाली आहे होपफुली. <laughs>
हा एक कॉमेडी चित्रपट आहे, काही मेसेज आहे का की चार मुलांसाठी गोष्ट कोण प्रयत्न असेल तर त्यासाठी काय?
4 मुलांसाठी प्रयत्न कसा करतात हे मला
चित्रपटात
नाही नाही नाही, झाले नाही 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 झाले तर त्या काय
खूपच जाणून घ्यायचं आहे. नक्की काय करतात,
कॉमेडी चित्रपट.
करतात दादा?
किंवा एका वेळेस एक झालं तर 4 वेळा प्रयत्न करा, असं काहीच नाही.
काय करतात पण
नाही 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 नाही
असं.
याच्यावर करण एक रील करतोय लवकर.
4 मुलं होण्यासाठी काय करा.
नाही नाही नाही, चार झाल्यानंतर दाखवली सिच्युएशन काय भविष्यात काय मेसेज आहे का यातनं?
मला असं वाटतं असं काही प्रीच करण्याचा आम्ही काहीच प्रयत्न करत नाही आहोत. हा एक फक्त समीर आणि सायलीच्या आयुष्यात घडलेली ही गोष्ट आहे. मला असं वाटतं प्रत्येक जण ह्यातनं काहीतरी वेगळं घरी घेऊन जाणार आहे. त्यामुळे असा काही आम्ही धडधडीत मेसेज देतोय असं मला नाही वाटत. दिग्दर्शकाला, I mean दिग्दर्शकाने खरं तर ह्यावर बोलावं, पण मला तरी असं वाटतं की
नाही, मेसेज ॲज सच नाही, पण मला पुन्हा आता एक बाबा म्हणून मला असं सांगावंसं वाटेल, जे कोणी प्लॅन करत असतील बाळ, तर कित्येकदा असं होतं ना की असं वाटतं की ही गोष्ट माझ्या आयुष्यात झाली की त्याच्यानंतर मी बाळ मला होऊ दे, माझं स्वतःचं घर होऊ दे, मग मी बाळ प्लॅन करतो, गाडी असू दे मग मी प्लॅन करतो. तर मला वाटतं की इव्हन माझ्या आणि निपुणच्या बोलण्यामध्ये पण ते येतं आणि आम्हाला दोघांनाही तसं वाटतं की त्या मटेरियलिस्टिक गोष्टींचा विचार करून किंवा ती एक मर्यादा ठेवून तुम्ही बाळाचा विचार करू नका, कारण ते जेव्हा येतं तेव्हा त्याला त्या कुठल्याच गोष्टींनी फरक पडत नसतो. त्याला हे मुद्दा महत्त्वाचा असतो की माझे आई बाबा आहेत की नाही माझ्यासोबत. सो तो जर का वेळ तुम्हाला इनफ देता येणार असेल आणि तुमची जेन्युइन इच्छा असेल त्याच्या संगोपन करण्याची बाळाची, तर तुम्ही डेफिनेटली पुढे जाऊन बाळ प्लॅन करू शकता.
चारच मुलं होतात का? हा अर्धा डझन होतात.
ते आता फिल्म बघूनच कळेल, 19 जुलैला कळेल.
19.
मृण्मयी, ते तुझ्यासाठी एक क्वेश्चन आहे. कसं काय म्हणजे कसा काय हा रोल तुझ्यापर्यंत आला आणि काय मागचं त्याचं होतं की हा हो म्हणलीस तू या रोलसाठी, आणि रोल काय आहे ते पण?
रोल वैदेहीच्या आईचा रोल आहे माझा आणि खूप लवकर वयामध्ये आई झालेल्या एका आईचा हा रोल आहे आणि एक सिरियस दृष्टिकोन या संपूर्ण चित्रपटाला किंवा प्रत्येक कॅरेक्टरला एक कुठेतरी जमिनीवर आणण्याचं काम की हां हां तुम्ही खूप पॉझिटिव्हली विचार करताय पण हाही विचार करा असं सांगणारी ही व्यक्तिरेखा आहे. आणि मला वरुणबरोबर, निपुणबरोबर, वैदेहीबरोबर, या करणबरोबर, सगळ्यांबरोबर काम करायची इच्छा होती आणि ते मिळालं आणि इतक्या छान पद्धतीने मिळाल्याचा खूप आनंद आहे. आणि वरुण आणि निपुण हे विनोदी चित्रपट करतायत हीच माझ्यासाठी एक खूप छान न्यूज होती, त्यामुळे मी लगेच हो म्हटलं. आणि हा चित्रपट खूप धमाल चित्रपट आहे आणि धमाल करता करता तुम्हाला विचार करायला लावेल की माझ्या आयुष्यात हे घडलं तर काय होईल, मी कसं रिॲक्ट करेन, कोणत्या सिच्युएशनमध्ये माझी काय प्रतिक्रिया असेल, असं सतत मनात येणारा हा चित्रपट आहे. यासाठी तुम्हाला अजून आईबाबा झाले नाही त्यांच्याचसाठी हा चित्रपट आहे असं अजिबात नाही. आज मला माझा विराजच कदाचित त्याला 2-4 वर्षात मूल होईल, पण तरीसुद्धा मला असं वाटलं की विराजच्या वेळेला मला खरंच अशी 2-4 मुलं झाली असती तर काय माझं झालं असतं. So it's a fun film आणि टिपिकल वरुण टच आहे त्याला, म्हणजे नुसतीच मजा नाही आहे त्याच्यामध्ये, पण एक छान प्रत्येक भूमिकेतून किंवा प्रत्येक व्यक्तिरेखेतून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेला विचार, त्याची एक सुंदर गुंफण या चित्रपटामध्ये.
त्यांचा आपला रोल.
काय पहिल्यांदा करताय त्याबद्दल?
सो मी निपुणचा मित्र ह्याच्यात साकार करतोय, दाढी ज्याचं नाव आहे, त्याचं तेच नाव आहे पुढे चित्रपटात. मे बी पार्ट 2 मध्ये त्याचं खरं नाव कळेल, पण सध्या तरी त्याचं दाढी असं कॅरेक्टर आहे. आणि आम्ही दोघे एकदम घट्ट मित्र आहोत आणि आम्ही दोघेच आहोत एकमेकांसाठी, अजून कोणच नाही आहे आमच्या इथे. सो निपुण म्हणजे निपुणला कधी मदत लागली तर तो माझ्याकडे येतो, मला काही मदत लागली तर मी त्याच्याकडे येतो. मदत होत नाही पण आम्ही एकमेकांकडे जातो की आम्हाला असं वाटतं की मदत होईल, बट ते जे आश्वासन आहे की ह्याच्याकडे जाऊन मला बरं वाटेल, ती आमची जोडी आहे. जसं मी आधी पण बोललेलो की वैदेही आणि निपुणची जशी जोडी आहे तशी आमची दोघांची एक क्यूट जोडी आहे आणि त्याच्यात आम्ही दोघे धमाल करतो, मस्ती करतो. त्यांचे जे डिसिजन्स आहेत या म्हणजे चार बाळांना घेऊन, त्या बाबतीत तो माझ्याकडे येऊन त्या बाबतीत डिस्कस करतो. ज्याच्याबद्दल मला काही माहीत नाही त्याच्याबद्दल मी त्याला काही सल्ला पण चांगला नाही देऊ शकत, बट तरी त्याला बरं वाटतं. मी त्याला काही शॉक देतो, तो भडकतो माझ्यावर, बट तरी परत तो माझ्याकडे येतो आणि ते आहे अशी म्हणजे सगळ्यांची मैत्री अशीच असते. आणि चित्रपटाबद्दल बोलायचं म्हटलं तर तेच आहे की माझं अजून ऑफकोर्स लग्न पण नाही झालंय, बट मला जी प्रेग्नन्सीची प्रोसेस जी या चित्रपटामधून कळली कसं काय, आणि ते पण 4 बाळांची, त्याच्यानंतर मी बोललो की हा भाई ही जरा खूपच रिस्पॉन्सिबिलिटी घेण्यासारखी गोष्ट आहे, ज्याच्यासाठी मी तर रेडीच नाहीये. सो 4चं तर नाही, एकचं पण अजून सध्या विचार नाही करतोय. पण मला युथला हे सांगायचं की तुम्हाला कळून येईल प्रेग्नन्सीसाठी कपलचे डिसिजन्स कसे लागतात, काय विचार करावा लागतो, घरच्यांचा काय एन्व्हायरमेंट काय असतं घरी, ते तुम्हाला सगळ्यांना कळून येईल. सो नक्कीच 19 जुलैला चित्रपटगृहात जाऊन बघा.
Thank you.